हॅलो, नमस्कार सर्वांना. Rupa Jagtap recipe and ब्लॉगवर आपलं खूप स्वागत. आपण बघा, हे आहे ना हरभऱ्याचा मळा आहे. हरभरा शेत आहे, हरभऱ्याचं शेत आहे. बघा आता हरभऱ्याचं झाड आहेत ना, फुलामध्ये आलेत बघा. बघा त्याला छोटी छोटी फुलं येत आहेत आणि हेच आताच ह्याच वेळेत हरभऱ्याची भाजी तोडली जाते बघा. हे बघा हरभरे किती सुंदर बघा आलेत. अशी हरभऱ्याची भाजी अशी तोडतात वरती अशी तोडते बघा. बघा ही अशी हरभऱ्याची भाजी अशी आपण सर्व भाजी भरपूर तोडून घ्यायची. अशी फुलांची तोडायची नाही, फुलं आलेत जिथं फुलं नाही आली ती भाजी तोडायची अशी. खूप सुंदर होते भाजी. खूप छोटे छोटे घाटे पण आलेत याला, छोटे छोटे घाटे पण आलेत बघा. हे बघा, हे बघा, हे बघा घाटे यायला लागले छोटे छोटे. बघितलं बघितलं, छोटे छोटे घाटे आलेत. अशी ही भाजी फक्त देठांमधून तोडून घ्यायची थोडी थोडी. आपण जरा भाजी तोडूया आपण जरा. खूप हरभऱ्याची भाजी आपण आणलेली, कुठून आणलेली शेतामधून, सकाळी आणली, त्यामुळे थोडीशी ही झाले, कोमेजले. तर आपण त्यामध्ये असे आपण हे असं कुडलेलं बघा, तर ते आपण अशी साफ करून घ्यायचे बघा. हे देठ आहेत ना, अशी साफ करून घ्यायचे आणि असं ठेवायचं. हे असं खेचायचं, मग सगळं पाणी येतं अशी. आणि हे कोवळं आहे ना, तर हे फक्त असं टाकायचं, असंच घ्यायचं, साफ करून घ्यायचं. कोवळं आहे ना हे, ते असं साफ करून घ्यायचं. भाजी थोडीशी बारीक कापून घे थोडीशी. आपण बारीक कापून घेतलेली आहे आणि हे पाण्यामध्ये धुवून घ्यायचे. भाजी फक्त थंडीमध्ये असते बघा, हे सीझन मध्येच असतात या भाज्या, वर्षभर नसतात या भाज्या. लसूण ठेचून घेतलेलं आहे बघा. जास्त त्यामध्ये कांदा टाकायचं नाही, फक्त लसूण आणि मिरची फक्त टाकायची आपण त्यामध्ये. तवा घेतलाय काळा बघा, त्यामध्ये आपण आज ही भाजी करणार आहोत. आपण 2 चमचे तेल टाकले बघा, त्यामध्ये आता आपण लसूण आणि मिरची टाकायचे. तवा तापले आपण, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकले. त्यामध्ये आपण हा मिरची आणि लसूण त्यामध्ये टाकलाय बारीक करून. मिरची आपण मोठी मोठी कापले, कोणाला जास्त तिखट नको असेल तर त्यांनी ती मिरची काढून भाजी अशी खायची, म्हणून मोठे मोठ्या मिरच्या कापल्यात आपण. हे छान लसूण आणि मिरची भाजून घ्यायचं बघा. लोखंडी तवा घेतलाय, त्या लोखंडामध्ये लोह त्यामध्ये भाजीमध्ये उतरतं आणि भाजीची टेस्ट अजून वाढते. आपण छान लसूण खरपूस भाजून घ्यायचं आहे. सुंदर भाजून झालेत बघा. ही भाजी धुतलेली भाजी यामध्ये टाकायची. ही भाजी धुवायची पण गरज नसते गावाला, म्हणजे त्यातला आंबटपणा निघून जातो धुतल्यामुळे, म्हणून धुवायची नसते. आपण धुतले बघा, हिरवीगार भाजी आहे.
आणि छान परतून घ्यायची भाजी, हलवून घ्यायची आणि त्यामध्ये झाकायचं नाही, त्याच्यावरती झाकायचं ना आपण त्याच्यावरती टाकले. चवीनुसार आपण त्यात मीठ टाकलंय बघा. झाकून नाही ठेवायची, छान अशीच शिजवायची. तव्यामध्ये केल्यामुळे खूप हिरवीगार नाही होणार आहे, थोडासा कलर थोडासा हे होऊन जाणार त्याचा, तव्यामधले क्षार त्यामध्ये उतरतात. आता त्यामध्ये एक चमचा शेंगदाणे टाकायचे, शेंगदाण्याचं कूट केलं टाकायचं आपण. टाकले शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे बघा. आणि अशी आपली भाजी, मस्त भाजी आपली तयार झाली आहे बघा छानपैकी. तुम्हाला ही शेतातली ताजी ताजी भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय. Thanks for watching.